नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर शेतकऱ्यांचा संप मागे, मात्र राज्य किसान सभा संघटना संप सुरूच ठेवणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पॅरीस भेटीदरम्यान दोन्ही देशांमध्ये दहशतवाद आणि पर्यावरणासह विविध मुद्द्यांवर विस्तृत चर्चा. वस्तू आणि सेवाकर परिषदेच्या पंधराव्या बैठकीत सोन्यावर तीन टक्के कर तसंच काही वस्तूंवरचा कर आणि अधिभारही निश्चित. जम्मू काश्मीरमध्ये लष्कराच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला, एक जवान शहीद तर पाच जवान जखमी. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला समूळ नष्ट करून जम्मू आणि काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची कार्यप्रक्रिया समजून घेण्यासाठी आल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि माकपचा दावा. कोकणवासियांच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवणारे ज्येष्ठ पत्रकार दैनिक सागरचे संपादक तसंच माजी आमदार निशिकांत जोशी यांचं निधन. आणि मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आश्वासनानंतर राज्यातल्या शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी पुकारलेला संप आज अखेर मागे घेतला. मुख्यमंत्री आणि शेतकरी संघटनांच्या नेत्यांमध्ये आज पहाटे तब्बल चार तास चर्चा झाली. अल्पभूधारक शेतकऱ्यांचं कर्ज येत्या एकतीस ऑक्टोबरपूर्वी माफ करण्याचा निर्णय घेण्यात येईल, त्यासाठी एक समिती स्थापन करण्यात येणार असून तांत्रिक अडचणीमुळे गरजू शेतकरी वगळला जाणार नाही याचा अभ्यासही समिती करेल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी बैठकीनंतर पहाटे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिलं.
आहोत. जी समिती या संदर्भात नीट अभ्यास करेल, त्यातनं गरजू शेतकरी वगळला जाऊ नये हे बघेल आणि ज्याप्रमाणे मागच्या कर्जमाफीत काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला तसा गैरफायदा घेता येणार नाही हेही ही समिती याच्यामध्ये बघेल. या समितीमध्ये सरकारचे लोक आणि शेतकऱ्यांचेही प्रतिनिधी असतील.
हमी भावापेक्षा कमी भाव देणं हा फौजदारी गुन्हा ठरवणारं विधेयक येत्या पावसाळी अधिवेशनात आणणार असून एका महिन्याच्या आत कृषीमूल्य आयोग स्थापन करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. वाढीव वीज देयकाचा पुनर्विचार करण्यात येईल, त्याचप्रमाणे देयकाच्या थकीत रकमेसंदर्भात योजना तयार करण्यात येईल असं ते म्हणाले. दुधावरचे दर वाढवायला सरकार तयार असून वीस जूनपर्यंत यासंदर्भात निर्णय घेण्यात येईल. दुधाचे दर ठरवण्याबाबत स्वतंत्र नियामक नेमता येईल, याबाबत पडताळणी केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. शेतकरी आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत, ते परत घेण्यात येतील. मात्र या आंदोलनात शेतकरी नसलेल्या लोकांनी हिंसा केली त्यांचे गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत. तसंच या आंदोलनादरम्यान मृत्यू झालेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला राज्य सरकार मदत करेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मात्र मुख्यमंत्र्यांच्या या आश्वासनानंतरही महाराष्ट्र राज्य किसान संघटनेनं संप सुरूच ठेवण्याचा पवित्रा घेतला आहे. मुख्यमंत्री दिशाभूल करत असल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य किसान सभेचे प्रदेश सरचिटणीस डॉ अजित नवले यांनी केला आहे.
मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन त्या बैठकीमध्ये दिले ते शेतकऱ्यांचा विश्वासघात करणार आहे. शेतकऱ्यांच्या पदरात काहीही न टाकता गोलमाल करणारं हे वक्तव्य करतायत. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य किसान सभा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी संप मागं घेऊ नये. जोपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत शांततेच्या मार्गाने महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा लढा पुढे चालवावा.
शेतकऱ्यांचा संप मिटल्याची बातमी आल्यानंतर नाशिकमध्ये शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था होती. शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत नाशिकच्या मार्केट समितीनं हा संप सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतलाय. अहमदनगर जिल्ह्यातल्या बेलापूर, पांढरीपूल, पडेगाव, निमगाव यासह ठिकठिकाणी व्यवहार बंद पाळण्यात आला. तसंच जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हातात ठोस काही मिळत नाही तोपर्यंत संप चालूच ठेवणार असा निर्धार इथल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केला. सांगलीत शेतकऱ्यांचा संप सुरूच राहणार असल्याचं शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी सांगितलं.
आज जे काही सकाळपासून बातम्या फिरायला लागलेल्या आहेत की संप मागे घेतला वगैरे, तर असं काही झालेलं नसून संप चालू आहे आणि तो पुढं चालू राहणार आहे. जो काही कार्यक्रम जाहीर झालेला आहे की पाच तारखेला महाराष्ट्र बंद आहे, सहा तारखेला कार्यालय बंद आहेत आणि जर तोपर्यंत सरकारने शहाणपण नाही दाखवलं तर ते अधिक तीव्र करण्यात येईल अशी परिस्थिती आहे. यामध्ये जे काही शिष्टमंडळ गेलेलं होतं त्या शिष्टमंडळामध्ये एक वाक्यता राहिली नाही आणि शेतकऱ्यांच्या हाती जे काही आज सांगतात की आमच्या सत्तर टक्के मागण्या मान्य झाल्या, त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हाती काही लागलेलं नाही.
शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईतल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत फळ आणि भाजीपाला आणणाऱ्या दोनशे सतरा गाड्यांची आवक झाली. बहुतांश गाड्या परराज्यातून आल्या होत्या.
दहशतवाद हे संपूर्ण जगासमोरचं एक मोठं आव्हान असून त्याचा सामना करण्यासाठी एकत्रित प्रयत्नांची गरज आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. आपल्या युरोपीय दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात पंतप्रधानांचं आज फ्रान्सची राजधानी पॅरिस इथे आगमन झालं. त्यानंतर फ्रान्सचे नवनिर्वाचित अध्यक्ष मॅक्रॉन यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भारत आणि फ्रान्स यांच्यातले द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. हवामान बदलविषयक पॅरिस कराराचं पालन ही सर्व राष्ट्रांची जबाबदारी असून पर्यावरण रक्षणासाठी भारत कायम कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले. फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन यांनी भारताच्या दहशतवादाविरुद्धच्या लढ्याला फ्रान्सचा पूर्ण पाठिंबा असल्याचं यावेळी जाहीर केलं. तसंच भारताच्या मेक इन इंडिया अभियानाला फ्रान्स हातभार लावेल असं आश्वासन दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन यांनी पॅरिस इथल्या युद्ध स्मारकाला भेट देऊन शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली. प्रस्तावित वस्तू आणि सेवा कराअंतर्गत सोन्यावर तीन टक्के कर लावण्याचा निर्णय वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या आजच्या बैठकीत घेण्यात आला. या परिषदेची पंधरावी बैठक केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत संपन्न झाली. पॅकबंद अन्नपदार्थावर पाच टक्के, सर्व प्रकारच्या बिस्किटांवर अठरा टक्के, कॉटन आणि नैसर्गिक फायबरसाठी पाच टक्के, एक हजार रुपयापेक्षा कमी किमतीच्या कपड्यांवर पाच टक्के, हातमाग उत्पादनांवर अठरा टक्के तसंच शेतीशी संबंधित यंत्र आणि अवजारांवर पाच ते बारा टक्के कर निश्चित करण्यात आला आहे. पाचशे रुपयांपेक्षा कमी किमतीच्या पादत्राणांवर पाच टक्के तर त्याहून जास्त किमतीच्या पादत्राणांवर अठरा टक्के कर निश्चित करण्यात आला आहे. या परिषदेची सोळावी बैठक येत्या अकरा जूनला होणार आहे. वस्तू आणि सेवाकर परिषदेनं बाराशे वस्तू आणि पाचशे सेवांना वस्तू व सेवाकराच्या कक्षेत आणलं असून त्याचं वर्गीकरण पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के अशा चार प्रकारच्या कर टक्केवारीत केलं आहे. तसंच चैनीच्या वस्तूंवर अधिभारही लावला आहे. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात लष्कराच्या ताफ्यावर आज दहशतवादी हल्ला झाला. त्यात एका जवानाला वीरमरण आलं तर पाच जवान जखमी झाले. त्यापूर्वी पूंछ जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं गोळीबार तसंच उखळी तोफांचा मारा करत संघर्ष विरामाचं उल्लंघन केलं. पाकिस्तानच्या या आगळीकीला भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलं. या गोळीबारात एक स्थानिक नागरिक जखमी झाल्याचं वृत्त आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला समूळ नष्ट करून जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. केंद्र सरकारच्या तीन वर्षाच्या कार्यकाळाचा आढावा घेण्यासाठी नवी दिल्लीत आयोजित एका वार्ताहर परिषदेत ते आज बोलत होते. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या काळात अडुसष्ट दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. तसंच गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात केलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर पाकिस्तानातून होणाऱ्या घुसखोरीचं प्रमाण पंचेचाळीस टक्क्यांनी कमी झाल्याचं सिंग यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरकरता दहा हजार विशेष पोलीस अधिकारी तैनात करण्यात आले असून सुमारे छत्तीस हजार विस्थापित कुटुंबांसाठी दोन हजार कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मंजूर करण्यात आल्याचं ते म्हणाले.
देशाच्या सुरक्षा व्यवस्थेत सुधारणा झाली असून नक्षलवाद्यांचे हल्ले पंचवीस टक्क्यांनी कमी झाल्याचंही ते म्हणाले. इसिसनं देशापुढे निर्माण केलेल्या आव्हानांना भारतानं यशस्वीपणे तोंड दिलं असून देशात मोठ्या प्रमाणावर मुस्लिम लोकसंख्या असूनही इसिसला इथे प्रस्थापित होता आलं नाही, यातच आपली सुरक्षा यंत्रणेचं यश आहे, असंही ते म्हणाले. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र अगदी सहजपणे हॅक करता येते असा दावा करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आज आपण यंत्रांची कार्यप्रक्रिया समजून घेण्यासाठी उपस्थित होतो असं स्पष्ट केलंय. या संदर्भात माकपानं कार्यपद्धती समजून घेतली तर राष्ट्रवादी काँग्रेसनं विचारलेल्या सर्व शंकांना निवडणूक आयोगाकडून समाधानकारक उत्तरं दिली आहेत, अशी माहिती निवडणूक आयोगाचे आयुक्त नसीम जैदी यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत दिली. देशात होणाऱ्या निवडणुकीसाठी वापरात असलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्राची कार्यप्रणाली अतिशय पारदर्शक आणि विश्वासार्ह आहे असं स्पष्ट करून जैदी यांनी राजकीय पक्षांनी निवडणूक आयोगाला सहकार्य करण्याचं आवाहन केलं. या बैठकीला बेचाळीस राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते असंही त्यांनी यावेळी सांगितलं. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र हॅक करण्यासाठी दिलेल्या आव्हानानंतर निवडणूक आयोगानं आज ईव्हीएमच्या प्रात्यक्षिकाचं हॅकाथॉन आयोजित केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं निवडणूक आयोगाचं हे आव्हान स्वीकारलं होतं. या दोन्ही पक्षांचे प्रत्येकी तीन तीन प्रतिनिधी या हॅकॅथॉनला उपस्थित होते. त्याचबरोबर त्यांना दिल्ली, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि पंजाब इथले मतदान यंत्र उपलब्ध करून दिली होती. देशात नुकत्याच झालेल्या विविध निवडणुकांमध्ये भाजपाला चांगलं यश मिळालं. ईव्हीएम मशीनमध्ये घोळ केल्यानंच भाजपा विजयी झाल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं हे आव्हान दिलं. स्वच्छ भारत अभियानाला प्रतिसाद देत आज मुंबईत सर जे जे रुग्णालयात स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. यात तीनशे डॉक्टर, पाचशे शिकाऊ डॉक्टर, पाचशे परिचारिका, पाचशे इतर कर्मचारी सहभागी झाले होते. पस्तीस वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये हे काम होतंय. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत दरवर्षी या रुग्णालयात स्वच्छता मोहीम राबवण्यात येते.
ज्या ज्या भागामध्ये डेब्रिस आहे, ज्या भागामध्ये कचरा पडला आहे, त्या त्या भागामध्ये पाऊस पडल्यानंतर डासाची उत्पत्ती होत असते आणि डास होत असतात किंवा बरेचसे असे आजार आहेत की जे घाण पाण्यामुळे होतात. तर असं घाण पाणी येऊ नये, तिथं डासांची उत्पत्ती होऊ नये आणि रुग्णालय हे नेहमी स्वच्छ राहावं यासाठी आम्ही दरवर्षी हे स्वच्छता मोहीम करतो.
कोकणवासियांच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवणारे ज्येष्ठ पत्रकार, दैनिक सागरचे संपादक तसंच माजी आमदार निशिकांत जोशी अर्थात नाना जोशी यांचं आज संध्याकाळी चिपळूण इथे त्यांच्या निवासस्थानी निधन झालं. पत्रकारितेबरोबर कला साहित्य क्षेत्रात त्यांनी भरीव कामगिरी केली होती. पत्रकारितेतील सह्याद्री वाहिनीचा रत्न दर्पण पुरस्कारही त्यांना मिळाला होता. तसंच मुंबई पत्रकार संघाने निशिकांत जोशी यांचा मधु रावकर स्मृती पुरस्कारानं गेल्या वर्षी गौरव केला होता. राज्य सरकारच्या कोकण सिंचन अभ्यास मंडळ, रोजगार हमी कार्यकारिणी तसंच माजी सैनिक सल्लागार समिती अशा विविध समित्यांवर जोशी यांनी काम केलं होतं. निशिकांत जोशी यांच्यावर उद्या सकाळी अकरा वाजता चिपळूण इथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
आणि आता हवामान. नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल बंगालच्या उपसागरात अपेक्षेप्रमाणे सुरू असून राज्यात पावसाचं आगमन आता दोन दिवसात होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. उस्मानाबाद इथे वादळी वारे आणि ढगांच्या गडगडाटासह पाऊस झाला. तसंच पंढरपूरमध्येही आज जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. बुलडाण्यात विजांच्या कडकडाटासह आज संध्याकाळी पावसानं हजेरी लावली. लातूर जिल्ह्यात निलंगा, शिरूर, अनंतपाळ इथे रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. बीड जिल्ह्यातही पावसाचं आगमन झालं. हिंगोली जिल्ह्यात औंढा नागनाथ इथेही आज मुसळधार पाऊस झाला. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान अठ्ठावीस, नागपूर त्रेचाळीस आणि तीस, पुणे सदतीस आणि चोवीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि पंचवीस, नाशिक सदतीस आणि पंचवीस, कोल्हापूर तेहतीस आणि पंचवीस, रत्नागिरी तेहतीस आणि सव्वीस, सोलापूर चाळीस आणि पंचवीस आणि अमरावती कमाल बेचाळीस आणि किमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या सकारात्मक चर्चेनंतर शेतकऱ्यांचा संप मागे, मात्र राज्य किसान सभा संघटना संप सुरूच ठेवणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पॅरीस भेटीदरम्यान दोन्ही देशांमध्ये दहशतवाद आणि पर्यावरणासह विविध मुद्द्यांवर विस्तृत चर्चा. वस्तू आणि सेवाकर परिषदेच्या पंधराव्या बैठकीत सोन्यावर तीन टक्के कर तसंच काही वस्तूंवरचा कर आणि अधिभारही निश्चित. जम्मू काश्मीरमध्ये लष्कराच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला, एक जवान शहीद तर पाच जवान जखमी. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला समूळ नष्ट करून जम्मू आणि काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग. इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्राची कार्यप्रक्रिया समजून घेण्यासाठी आल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि माकपाचा दावा. कोकणवासियांच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवणारे ज्येष्ठ पत्रकार दैनिक सागरचे संपादक तसंच माजी आमदार निशिकांत जोशी यांचं निधन. आणि मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. शेतकरी संपामुळे शेती हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला. बदलत्या काळानुसार शेतीचं स्वरूप बदललं गेलं, मात्र शेतीचं रूपांतर किफायतशीर व्यवसायात होऊ शकलं नाही. या पार्श्वभूमीवर शेतीचं बदलतं स्वरूप आणि सामाजिक महत्त्व याविषयी चर्चा करण्यासाठी कृषी पत्रकार मारुती कंदळे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.